नमस्कार शेतकरी बंधूंनो, KRUSHIRAJ MAULI YouTube channel आपलं सर स्वागत. मी राजेंद्र काळे. मित्र, या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला याच्या आधीसुद्धा काही वेगवेगळ्या प्रकारच्या कृषी विभागाच्या योजना असतील, काही शेतकऱ्यांची यशोगाथा मी शेअर केला होता. मित्र, आज आपण इगतपुरी तालुक्यातील बोरटेंबे या गावामध्ये आहोत.
मोठे
बोरटेंबे या गावामध्ये तुम्ही आपण पाहिलं असेल की हा जो नाला आहे, या नाल्यावर महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या कृषी सहाय्यकाच्या मार्गदर्शनाखाली कृषी पर्यवेक्षक मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली इथं वनराई बंधा बांधला जातो. तर यावर्षी सुद्धा इथं वनराई बंधा बांधलेला आहे. तर त्याविषयी थोडं या गावचे जे या आजूबाजूला ज्या शेतकऱ्यांची जमीन आहे त्याची थोडी आपण थोडी त्यांच्याविषयी त्याची माहिती घेऊया. हां, आपलं नाव सांगा जवळ.
सर, मी अंकुश काळू आरशंडे.
हां
इथे ना आमचे जनावरं राहतात आणि अजूनही शेती आहे, गहू आहे, हरभरा आहे, याच्यासाठी आम्ही ह्या पाणी वापरतोय आणि दरवर्षी असाच बंधारा करीत असतो आम्ही.
हां, बरोबर. हा, मग या बंधारा करण्यासाठी मार्गदर्शन कोणी केलं, कोणी सांगितलं?
हे भालेराव सरांनी आहे ना, ते म्हणे बुवा नाही का असं केलं तर चांगलं होईल. आम्ही काय करायचो का असे दगडी लावून कसं तरी पाणी अडवायचो.
हां हां हां, बरोबर. हां
तर सरांनी सांगितलं का तुम्ही गोण्या भरा, त्याच्यामध्ये रेती भरा आणि असे पाणी जर अडवलं तर खूप असा फायदा होईल आणि चांगलं पाणी अटकल.
हां हां, मला सांगा, आता इथं तुमची आजूबाजूला किती शेती साधारणतः?
आमचं साधारण 2 एकर आहे.
2 एकर. आता तुम्ही आजूबाजूला शेतीत कुठलं पीक करताय?
आम्ही जास्त तंबाटा घेतो, थोडं गहू लावतो, थोडा हरभरा लावतो आणि आम्ही उन्हाळभर आहे, जनावरं इथं पाळलेलं असतात ना, तर त्यांना पाणी पुरतं आहे.
हां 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 हां. तर हे हे जो बांध केला याचा तुम्हाला काय फायदा आहे, काय होणार?
त्याच्यासाठी याचा फायदा एकच का हे पाणी जनावरांना भेटतंय आणि आम्हाला शेतीला पण थोडंफार उपयोगी येत आहे.
हां, तर तुम्ही साधारणतः ह्या नाल्यावर किती बंधारे बांधताय साधारणतः?
हे नाल्यावर जवळजवळ 7-8 जसं जसं का पाणी कमी पडलं तसं तसं आम्ही थोडंसं बंधारा वाढवतोय.
हां हां
म्हणजे आता उन्हाळभर आहे ना, हे नाला चालूच राहतोय पण पाणी अटकत नाही, त्याच्यामुळं बंधारे बांधावंच लागतं असं.
हां, बरोबर. हा मी तर तुम्ही पाहिलं असेल की आता हे त्याच्या शेजारी एक तळोशी गाव आहे, त्याच्यामधले काही शेतकरी सुद्धा इथं अवेलेबल आहे, त्यांच्या सुद्धा तोंडातून थोड्या या बंधाऱ्याविषयी बंद घ्या. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
तानाजी शेळके.
बरोबर. तुम्ही कोणत्या गावचे आहे?
तळोशी.
तळोशी. तुम्ही या अशा प्रकारचे बंधारे बांधता का?
हो, बांधतो ना.
हां, साधारणतः तुमच्या नाल्यावर किती बंधारे असतात दरवर्षी?
हा, 7-8-10 बांधारे राहते आमच्या नाल्यावर, कारण की या नाल्याला डोन असल्यामुळे बांधारा बांधावंच लागतो आम्हाला.
हां,
नाही बांधारा बांधला तर पाणी सर्व खाली नदीला निघून जातं.
बरं. बंधारा बांधल्यानंतर काय फायदा तुम्हाला तळोशी गावामध्ये सर?
फायदा म्हणजे शेतीच्या उपयोगात पडतो, जनावरांच्या उपयोगात पडतो.
बरं बरं बरं. हां, तर साधारणतः तुमच्या त्या नाल्यावर दरवर्षी तुम्हाला कोण मार्गदर्शन करते का, हे बांधारे बांधायला पाहिजे याचं महत्त्व पटवून कोणी दिलं तुम्हाला?
कृषी अधिकाऱ्यांनी.
बरोबर, हां, ठीक आहे मित्र, तुम्ही पाहिलं असेल की हे जे गाव आहे ह्या दोन्ही गावामध्ये बऱ्या प्रकारे वनराई बंधारे केले जातात. याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल ह्या नाल्यावर 6-7 बंधारे याच्यामध्ये शेतकरी करतात कृषी विभागाच्या माध्यमातून. त्याबरोबर तुळशी गाव आहे त्यासुद्धा शेतकरी त्यांच्या त्यांच्या शेतामध्ये जेवढे जेवढे नाले त्या नाल्यावर वनराई बंधारे करत असतात. मित्र, आमचा एक महाराष्ट्र शासन कृषी विभागाचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे की आता जे समज उदाहरणार्थ या एरियामध्ये जे गहू करत असतील, हरभरा करत असतील किंवा काही बागायत करत असतील तर सुरक्षित पाणी एखाद्या वेळेस जर समज पाणी कमी पडलं तर इथं जर पाणी उचललं तर साधारणतः सर्वात महत्त्वाचा विषय आहे की पाणी जर शेताला कमी पडलं तर आपल्याला उत्पन्नात घड होऊ शकते. तर त्या उत्पन्नात घड होऊ नये म्हणून महत्त्वाचा विषय की त्याच्यामध्ये जर सुरक्षित पाणी भेटलं तर चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना पाणी सुद्धा शेताला देऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा विषय की उन्हाळ्यामध्ये इथं आजूबाजूला या शेतकऱ्यांचे जनावरं इथं चारण्यासाठी येत असतात, तर जनावराला प्यायसाठी पाणी त्या काळामध्ये फार महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे महिलासुद्धा धुणं धुण्यासाठी सुद्धा इथं महिला येत असतात की ज्या त्यांच्या धुणं धुण्यासाठी टायमाला उन्हाळ्यात पाणी कमी पडतं तर ह्या बंधाऱ्याचा उपयोग अत्यंत चांगला उपयोग शेतकऱ्याला होत असतो. म्हणून या बंधाऱ्याच्या मार्गदर्शनासाठी या गावातील कृषी सहाय्यक आहेत भालेराव साहेब, त्यांचं मार्गदर्शन यांना नेहमी राहतं. त्याचप्रमाणे कृषी पर्यवेक्षक असतील, कृषी मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं, ज्या ज्या स्कीमा याच्यावर पोहोचण्याचा प्रयत्न करायचा. म्हणून सर्व मी इगतपुरीतल्या सर्व शेतकरी मित्रांना विनंती करतो मित्र, या प्रकारचे सर जिथं जिथं आपल्याकडे नाले असतील तिथं तिथं असे बंधारे बांधा आणि आपल्याला सुद्धा या ज्याप्रमाणे हे या शेतकरी या बांधाचा फायदा घेणार आहोत त्याप्रमाणे आपल्यासुद्धा फायदा घेऊ शकतो. म्हणून तरी सर्वांना विनंती आहे की तुम्ही असे बंधारे बांधायलाच पाहिजे आणि आपल्याला आजूबाजूला या बंधाऱ्याचा फायदा घ्यायला पाहिजे. नमस्कार. हां, तर इथे घ्या पूर्ण बंधारा घ्या, व्यवस्थित पाणी बिणी साठलेलं घ्या. भालेराव साहेब तुम्ही इकडे या ना, इकडे परत घ्या शेवटी. हा, या घ्या पूर्ण. या पद्धतीने मग ह्या एकावर एक असं जर गोण्या लावल्या तर बऱ्यापैकी आता पहा बऱ्यापैकी पाणी तुंबलेलं आहे परत आता आता त्याच्यामध्ये बऱ्यापैकी. हा ठीक आहे मित्र, महत्त्वाचा विषय आहे की असे बंधारे तुम्ही बांधा असं पुन्हा एकदा सरांना विनंती करतो. नमस्कार.